आज सोमवार दिनांक 1 जुलै 2024. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. मग येशूने आपल्या सभोवती लोकसमुदाय आहे असे पाहून त्यांना पलीकडे जाण्याची आज्ञा केली. तेव्हा कोणी एक शास्त्री येऊन त्याला म्हणाला, गुरुजी, जेथे कोठे आपण जाल तेथे मी आपल्या मागे येईन. येशू त्याला म्हणाला, खोकडास बिळे आणि आकाशातील पाखरास कोटी आहेत, परंतु मनुष्याच्या पुत्राला डोके टेकावयास ठिकाण नाही. मग त्याच्या शिष्यापैकी आणखी एक जण त्याला म्हणाला, प्रभूजी, मला पहिल्याने आपल्या बापाला पुरावयास जाऊ द्या. परंतु येशूने त्याला म्हटले, तू माझ्या मागे ये आणि मेलेल्यांना त्यांच्या मेलेल्यांना पुरू दे. चिंतन. प्रभू येशू ख्रिस्ताचे शिष्यत्व पत्करायचे असेल तर एक विशिष्ट किंमत मोजण्याची माणसाने तयारी ठेवायला हवी. आजच्या शुभवर्तमानात दोन व्यक्तींच्या पाचारणाची कथा देण्यात आलेली आहे. पहिला येशूच्या मागे कुठेही जायला तयार आहे, मात्र त्याला शिष्यत्वाची किंमत ठाऊक नाही. येशू जेव्हा त्याला सांगतो की मनुष्याच्या पुत्राला डोके टेकावायला जागा नाही, तेव्हा त्याचा अर्थ येशूकडे यायचे असेल तर विश्रांतीची अपेक्षा ठेवू नये, तर अहोरात्र कबाडकष्ट करण्याची तयारी ठेवावी. दुसरा मात्र प्रथम आपल्या बापाला पुरू इच्छितो. याचा अर्थ असा नाही की त्याचा बाप त्यावेळी मरण पावला होता, तर तो जेव्हा केव्हा मरण पावेल तेव्हा त्याला त्याची जबाबदारी पार पाडायची होती, कारण मृतांना पुरणे हे एक पवित्र कर्तव्य मानले जात होते. परंतु त्यात केवळ कर्मकांड उरले होते. आध्यात्मिकदृष्ट्या माणसे मेलेली होती, त्यांना केवळ शारीरिकदृष्ट्या पुरणे बाकी होते. पाचारण ही परमेश्वराची माणसाला लाभलेली एक देणगी आहे. या पाचारणामध्ये त्याग आहे. त्यागाविना आपण आपले पाचारण पूर्ण जगू शकत नाही. प्रभू येशूसाठी त्याग करायला मी तयार आहे का? प्रभू येशूच्या मागे जाण्यासाठी कोणती किंमत मोजणे मला कठीण जाते का?